हाय, हॅलो, नमस्कार. मी दर्शना तांबोळी, राजश्री मराठीमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. तेवीस मे रोजी Mangalashtaka Returns हा चित्रपट आपल्या सगळ्यांच्या भेटीला येतोय. मंगलाष्टक खरं तर हा शब्द आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आता हे Mangalashtaka Returns नेमकं काय जाणून घ्या. वृषभ आत्ता माझ्याबरोबर आहे. खूप स्वागत राजश्री मराठीमध्ये.
Thank you.
कसं आहेस, काय म्हणतो, काय सुरू आहे?
मस्त मजेत. सुरू जे आहे तुम्ही बघताच आहेत, घटस्फोट सोहळा चालू आहे, मंगलाष्टका रिटर्न्सचं प्रमोशन चालू आहेत आणि परत मला खूप आनंद झालं तुला परत भेटून. आफ्टर वन फोर थ्री नंतर मी आज तिला भेटतो आज आणि मी खूप thank you आहे राजश्री मराठीला, त्यांनी त्यांचा वेळ काढून आज आमच्यासाठी इंटरव्ह्यू घेतलं.
पण ना मी तुला चित्रपटाबद्दल विचारायच्या आधी तुझ्या कानाची स्टायलिंग मला खूप आवडली. तुझ्या पद्धतीने एवढं सगळं परिधान केलं. मी मुलगी असून मी एकही कानातलं घातलं नाहीये. सो ही तुझी आवड आहे का?
हां, म्हणजे मी आता मी लहानपणी माझं कान टोचलं होतं, म्हणजे घाबरायचं वगैरे म्हणून. मग नंतर मी after eight age of eighteen nineteen मग मी गनशॉट करून घेतलेलं माझ्या फ्रेंड्सला कॉपी करून.
अच्छा, पण ते मस्त आहे.
हो, अँड
डिझाईन्स वगैरे तू चॉईस केले.
येस, <laughs>
तू आत्ता म्हणालास की घटस्फोटाचा सोहळा चालू आहे. खरं तर आपण ते इतकं कॅज्युअली बोलतो की हे किती कूल आहे तुझ्यासाठी.
खूप कूल आहे, कारण की तुम्हाला वाटतं माहिती की घटस्फोट सोहळा कसा असतो. एक घटस्फोट हे खूप निगेटिव्ह, एक इमोशनल कनेक्टवाला एक वर्ड आहे, इमोशन्स आहे ह्याला. घटस्फोट म्हणलं हे असं सॅडनेस येतं हे. पण आमचं मूवी असं आहे की घटस्फोट सोहळा लिहिलं असेल पण आतून खूप हसी मजाक आहे, फॅमिलियर मूवी आहे आणि त्याच्यावरती खूप पॉझिटिव्ह मेसेज देतो आम्ही पुढं.
सुरुवात कधी न- झाली या चित्रपटाची तुझ्यासाठी? आणि ॲक्च्युअली असं असतं ना की आपण ऐकत असतो चित्रपटाबद्दल, पण तो फ्लोअरवर कधी जाईल, कधी बाबा सगळं सुरू होईल, याबद्दलची उत्सुकता असते. मला सांग जरा, काही महिने मागे जाऊन कधी हे सगळं सुरू झालं होतं?
हे सर खरं मूवी आली ती आपल्या करोनाच्या अगोदर, म्हणजे करोना सुरू व्हायच्या एक दिवस अगोदर आम्ही शूट केलं होतं स्टार्ट आणि दुसऱ्या दिवशी आम्हाला कळलं की लॉकडाऊन लागणार आहे पुण्यात. त्यानंतर मग आम्ही करोना उघडेपर्यंत, सेकंड लॉकडाऊन उघडेपर्यंत आम्हाला अजून एक स्क्रिप्ट भेटलेली वन फोर थ्री मूवीची. मग त्यानंतर नाशिक जिल्ह्यामध्ये काय काय रुरल प्लेसमध्ये करोना नव्हतं, म्हणून तिकडं आम्हाला एक संधी भेटली की आम्ही वन फोर थ्री जाऊन शूट करावं तिथं. आणि त्याच्याच नंतर आम्ही ॲटलिस्ट दीड वर्षानंतर after one four three release आणि प्रमोशननंतर त्या दीड वर्षानंतर मग आम्ही मंगलाष्टक परत सुरू केली.
ओके, पण काय नेमकं काय असणार आहे या चित्रपटामध्ये?
नेमकं आहे, पहिली गोष्ट आहे की तुम्ही बघता ते घटस्फोट सोहळा, सोहळा म्हणजे तुम्ही आता लग्नाचा सोहळा ऐकला असताल, पण असं घटस्फोट हे सोहळा फर्स्ट टाइम ऐकत अस ऐकताय सगळेजण. फक्त एकच आहे की एक चांगलं गुड मेसेज द्यायचा आम्हाला पुढं, एक प्रेमाचा मेसेज द्यायचा आहे जे आजकालचे जेनझी क्राऊडसाठी खूप महत्त्वाचं आहे.
ओके, पण खूप कलाकार दिसत आहेत या चित्रपटामध्ये आणि प्रत्येकाचं काही ना काहीतरी म्हणणं आहे या घटस्फोटाच्या सोहळ्यामध्ये, राईट? काय गंमत आहे एवढ्या सगळ्या कलाकारांना एकत्र घेऊन काम?
सगळ्या कलाकारांचं कसं एक उत्तम काम तर झालंच आहे आणि सगळ्यांचं वेगळे वेगळे असं हे दाखवले आपलं कॅरेक्टर्स वगैरे, आणि ज्या ज्या कॅरेक्टरनुसार म्हणजे आमचं तीन स्टेज दाखवले, म्हणजे आमचं कॉलेज लाईफ दाखवलेलं आहे, तर आमचे इंगळे सर आहेत ते आमचे प्रोफेसर दाखवले, मेन प्रिन्सिपल. नंतर आमचं नंतर कॉलेजनंतर आम्ही गेलो I T company life, त्या प्रसाद दादा आहेत, प्रसाद ओक सर आहेत, आमचे माझे बॉस दाखवलेले आय टीमध्ये. आणि त्यानंतर मग माझी मॅरिड लाईफ दाखवली, बिंग अ हजबंड.
पण काय कशी भूमिका आहे ही नेमकी? आत्तापर्यंत तू जे काम केलेस त्याच्यापेक्षा वेगळी आहे?
खूप वेगळी आहे, खूप वेगळी. म्हणजे मला ॲट अ टाईम मला तीन तीन भूमिका निभवता येतात एका मूवीमध्ये. हे लास्ट टाईम मी फक्त विलन म्हणजे फक्त विलन होतो एंडपर्यंत, पण इथं कसं एक कॉलेज स्टुडंट मला रोल करायला भेटतंय, त्यानंतर मला आय टीचा रोल करायला भेटतोय, त्यानंतर एक हजबंडचा रोल करायला भेटतोय. सो माझ्यासाठी खूप असं जम्बलिंग होतं, पण खूप एंटरटेनिंग होतं, खूपच जास्त.
पॉझिटिव्ह रोल आहे म्हणजे यावेळी. पण असं असतं ना की आपण जेव्हा एखाद्या चित्रपटाची किंवा प्रोजेक्टबद्दल ऐकतो, त्याची स्क्रिप्ट वाचतो, तेव्हा काहीतरी प्लस पॉईंट्स त्याचे लागतात की ज्यासाठी आपण तयार होतो की बाबा हा प्रोजेक्ट आपण केला पाहिजे किंवा छान आहे. तू मला मंगलाष्टक रिटर्नबद्दल सांग की काय असे प्लस पॉईंट्स म्हणूया किंवा स्क्रिप्टमधल्या गोष्टी होत्या की तुला वाटलं की नाही यार ही स्क्रिप्ट तर गेली नाही पाहिजे आपल्याला.
प्लस पॉईंट हेच आहे, जसं मी बोललो की आजकालच्या जेनझी क्राऊड्सला आता कसं लग्न कमी ऐकायला भेटतात आणि घटस्फोट जास्त ऐकायला भेटायला लागले. तुम्ही लव्ह मॅरेज करा की अरेंज करा, घटस्फोट हे होतच आहेत बऱ्यापैकी. सो मेसेज हे द्यायचं ह्या मूवी थ्रू की ठीक आहे, म्हणजे तुमच्यामध्ये नवरा बायकोमध्ये या गर्लफ्रेंड बॉयफ्रेंडमध्ये किती उतार चढाव येऊ दे, काही येऊ दे, एकमेकांचं साथ देऊन पुढे कसं जायचं आणि जर काय तुमचं काय मिसअंडरस्टँडिंग झालं असेल त्याला ओव्हरकम कसं करायचं, एक एकमेकांशी बोलून, एकमेकांशी संवाद घालून प्रॉपरली त्याला तुम्ही का प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकता. त्यात तुम्ही अँगर इश्यूमध्ये कन्वर्ट करून घटस्फोट घेऊ नका.
पण तू जसं मला मगाशी म्हणालास की तीन तीन स्टेज आहेत, कॉलेज लाईफ आहे, मग तुझं वर्किंग लाईफ आहे आणि then तुझं लग्नानंतरचं आयुष्य, तीन स्टेज आहेत. खरं तसं अनेकदा होत नाही ना की आपल्याला एवढं सगळं एकत्र कला करायला मिळतं, राईट? बॅक कॅमेरा काय तयारी होती वृषभ तुझी सेटवर जायच्या आधी, किंवा आपण आपला होमवर्क चोख असला पाहिजे कुठेही जाताना, राईट? सो बॅक कॅमेरा काय होतं तुझ्याबद्दल?
बॅक कॅमेरा मला जेव्हा कळलं की एवढे मोठे मोठे कलाकार माझ्यासमोर येणार आहे, त्यांच्यावर मला गिव्ह अँड टेक करायचे, रोल करायचा आहे, त्याच्यावरती ज-, मला असं झालं होतं की मला, मला लिटरली मिररसमोर थांबून मला कधी कधी इंगळे सरांना, कधी प्रसाद दादांना असं इमॅजिन करून मी गिव्ह अँड टेक करायचो घराच्या घरी. कारण मला तेव्हा आपण वायबल झालं ना, ते कसं त्यांना एवढं हे ना, त्यांना प्रॉपरली घेतात ते इझिली, पण आपण वायबल झालो ना कुठेतरी ते एम्बॅरसमेंट मुवमेंट होती. हां ठीक आहे, मी मान्य फ्रेशर आहे वगैरे, पण आपण आपल्यामुळं त्यांचं, अ, जे हे लागलेलं असतं फ्लो, ते आपल्यामुळं चुकू नये म्हणून ह्यासाठी मी खूप पापड वेललेत पहिले.
मी बघितलं तुझ्या ट्रेलरमध्ये एक सीन आहे प्रसाद दादा बरोबर, सो फार मोठा कलाकार आहे तो आणि मस्त माणूस आहे. तुझा एक्सपिरियन्स कसा होता त्यांच्यासोबत, त्यांच्यासमोर काम करताना?
पहिले तर it was very freezing माझ्यासाठी की ज्यांना मी एक जज म्हणून रोज टी व्हीवर पाहतो, आणि त्यानंतर ते माझ्यासमोर आहेत आणि मला दोन मिनटं असं झालं होतं की शिट, मी करू का नको म्हणून असं, म्हणजे ऑन the set होतं, पण एक असतं भीती मनात की एवढा मोठा कलाकार समोर मी कसं गिव्ह अँड टेक करू शकेल की नाही. आणि त्यामुळे डायलॉग्स पण त्यांच्यावर असं होते, like I T full professional dialogue द्यायचे होते मला त्यांना. पण त्यानंतर मग प्रसाददादांशी बोलत होतो वगैरे, एक आमचा सीन झाला आणि त्यानंतर थोडंसं हे झालं तर प्रसाददादा एवढे सपोर्टिव्ह होते, एवढे मला कॉन्फिडन्स दिले आणि ते म्हणजे बोलून दाखवत नव्हते, पण ते माझ्या डोळ्याने इशाऱ्याने सांगायचे, हा it's okay Rishabh, आपण घेऊ, आपण घेऊ म्हणून, अजून दोन तीन टेक्स घेऊ, it's okay, आरामात घे तू म्हणून. सो मला एवढं कम्फर्टेबल त्यांनी फील करवलं ना की मला असं वाटलंच नाही की माझे फ्रेशर आहे म्हणून मी.
पण काय सगळ्यात डिफिकल्ट स्टेज किंवा सगळ्यात इझी स्टेज मंगलाष्टक रिटर्न्सबद्दलची काय होती?
सगळ्यात डिफिकल्ट स्टेज तर हेच होतं की कसंही करून ते कॅरेक्टर, म्हणजे मला खूप वेळा कॅरेक्टर चेंज करायला लागलं. म्हणजे कॉलेजमध्ये मला एक जॉली एकदम मोठ्या बा बापाचा पोरगा जे एन्जॉय करतोय, स्टड लोंडा दाखवला एकदम. त्यानंतर I T company एकदम प्रोफेशनल दाखवायचं होतं, लगेच लुक चेंज, परत आमचं टोन वॉक सगळं चेंज. त्यानंतर एक बन एक हजबंड एक बॉयफ्रेंड झालं, परत थोडंसं चेंज, मग त्यात थोडी मस्ती पण होती, परत सिरियसनेस पण होतं. पण हजबंड झाल्यावर नंतर परत ते सिरियसनेस दाखवणं आणि ते गोष्टीला, प्रेमाच्या गोष्टीला घटस्फोटपर्यंत घेऊन जाणं, ते थोडंसं मला हे होतं, ते थोडं डिफिकल्ट होतं. पण माझ्या कोस्टार शीतल अहिरराव त्यांच्यामुळं खूप आमच्या दोघांचं कॉम्बिनेशनमुळं आम्ही खूप तिथपर्यंत घेऊन गेलो पूर्ण गोष्ट.
म्हणजे इथून पुढे जेव्हा किंवा मंगलाष्टक रिटर्न या चित्रपटाचं नाव येईल तुझ्यासमोर, तेव्हा एक असतं ना की एखादा सीन असतो जो आपल्याला माणूस म्हणून खूप आवडतो, मे बी ॲक्टिंगचा आपल्या कस लागला असतो की आपण घाबरलो असतो, what ever. So तुझ्या कुठल्या लक्षात राहणारा सीन आहे या संपूर्ण चित्रपटात?
सगळ्यात मोठा सीन जे आम्ही फुल नाईट शूट केलं होतं आणि लिटरली थंडी होती, बाजूला लेक साईड होतं आणि आम्हाला दहा पेजेसचा वन टेक द्यायचा होता. शीतलला एक पूर्ण प फाय पेज आणि माझे पूर्ण पाच पेज होते आणि आम्हाला कंटिन्यू तो सीन द्यायचा होता बिना स्टॉप स्टॉप करता, कारण त्यावर आम्ही तुमची भडास काढतोय आणि त्याच गोष्टीवरून आम्ही पोचतो घटस्फोट सोहळ्याला. म्हणून ते सगळं आम्हाला खूप हे होतं की झोप नव्हती आम्हाला रात्रभर, त्याला थंडीत आम्ही कुडकुडत होतो, मी ब्लेझर घालूनसुद्धा. पण पण आम्ही कसं द्यायचं होतं आपला टेक आणि वन टेक द्यायचं होतं तर, कारण ते सीन आम्ही कट करून लावू शकत नव्हतो परत एडिटिंगमध्ये. सो ते डिफिकल्ट झालं आम्हाला थोडं.
मी ना मध्यंतरी सोशल मीडियावर बघितलं होतं, एक डिवोर्स पार्टी बघितली होती आणि आत्ता मी हा ट्रेलर बघितला ना चित्रपटात, झालं ओ घटस्फोटाचा सोहळा. जेव्हा आपल्याला आपण सांगतो आपल्या मित्रांना वगैरे की मी कशा प्रकारचा प्रोजेक्ट करतो किंवा आज मी कोणाचा इंटरव्ह्यू केला, तू जेव्हा तुझ्या सराउंडिंग मे बी फॅमिलीला, तुझ्या फ्रेंड्सला सांगितलेलं की तू मंगलाष्टक रिटर्न नावाचा चित्रपट करतो आणि त्याचा टॉपिक हा आहे, तेव्हा त्यांचे किती फनी एक्सप्रेशन्स होते, त्यांचं काय मत होतं नेमकं?
स्पेशली फ्रेंड्सचं काय नाही, फ्रेंड्स असं खूप चिल्ड आहेत वगैरे आणि जास्त म्हणजे इंटरॅक्शनमध्ये रिलेटिव्हजांनी सगळ्यांना असं वाटलं ते की अरे असं कसला सोहळा आहे, असलं कसं लग्न, कारण लग्न आत्तापर्यंत सगळ्या मूवीमध्ये आम्ही कन्यादानच केलेलं बघितलं आहे आणि लग्न केलेले, फेरे घेतलेले, सा एकमेकांना वचन दिलेलं पाहिलेलं आहेत आणि आम्ही आता काय बघायला भेटणार आम्हाला वेगळं. त्यात तुझी लव्ह स्टोरी, लव्ह सॉन्ग पण दिसतोय आम्हाला, तुझं मजाक पण दिसतंय, अरे घटस्फोट झालं कसं काय तुमचं, म्हणजे ते तर सस्पेन्स आहे. मग
ते ॲक्च्युली चित्रपटातच बघायला मजा येईल. सो तेवीस तारखेला येतोय चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला. मला सांग, आता दर आठवड्याला ना आपल्याकडे वेगवेगळ्या धाटणीचे वेगवेगळ्या विषयांवर चित्रपट येत आहेत. तेवीस तारखेला Mangalashtaka Returns हा चित्रपट प्रेक्षकांनी का पाहायला पाहिजे याची कारणं मला ऐकायला आवडेल.
मेन गोष्ट असंच आहे की तुम्ही जसं पहिल्यांदा बोललो मी की आजकाल आहे ना य- कुठल्याही कपलमध्ये, कुठल्या रिलेशनमध्ये ना इगो, ॲटिट्यूड जास्त वाढत चालला आहे, कारण की दोघंही कमवत आहेत, दोघंही स्ट्रगल करतायत आणि ह्याच्यामध्ये कसं होतं आहे की त- तू हे कर का तू हे कर, तू का नाही हे केला, मी करू शकतो ना, मग तू का नाही केलं, हे तुमचं मिसअंडरस्टँडिंग वाढत चाललं आहे. परत तुम्ही थर्ड पर्सनचं ऐकत जाता आणि तुमचं त्यात असं वाटतं की तुमचं रिलेशन खूप कच्चं होत चाललं आहे. तुम्हाला एकमेकांवर ब तसं ट्रस्ट बिल्ड करा, बॉन्ड बिल्ड करा आणि तुम्ही दोघंही वर्किंग असला तरी एकमेकांना वेळ देऊ शकता घरी येऊनसुद्धा. म्हणजे आम्हाला हे कसं सांगायचं आहे की प्लीज म्हणजे जे काय असेल तुमचं प्रेम जिथून सुरुवात केली आहे तुम्ही तसं तुम्ही एंड करा आणि एकमेकांचं ट्रस्ट ठेवून पेशन्सली एकमेकांचं ऐकत तुम्ही पुढे जावा आणि तशी तुमची मग गाडी पुढं सरकेल. असं तुम्ही प्रत्येक शिल्लक शिल्लक गोष्टींवर जर चिडचिड करायला लागले एकमेकांवर, मग ऑब्व्हियसली मग आहे तो घटस्फोट सोहळा होणार पुढं.
सो या सगळ्या कारणांसाठी बघायला हवा त्या चित्रपट तेवीस तारखेला. So yes, thank you so much Rishabh, एक तू छान गप्पा मारल्यास आणि अ, याआधी आपण भेटलो होतो तेव्हा एक नवीन विषय होता, आज नवीन विषय. सो करत राहा अशाच प्रकारचं काम, आपण मुलाखती करत राहू. ऑल the very best तुला तेवीस मेसाठी. All the best.
Thank you.